कैलासवासी गंगाबाई इरणय्या स्वामी हलसंगी मठ यांच्या स्मरणात त्यांचे पती इरणय्या स्वामी हलसंगी मठ यांच्या वतीनं इलेक्ट्रिक व्हेकल सुपूर्द करण्यात आली आहे. मंदिरामध्ये येणाऱ्या अपंग आणि अबालवृद्ध व्यक्तींना मंदिरात येण्यासाठी कोणतीही अडचण होऊ नये यासाठी सदरची व्हेकल देण्यात आली आहे. दरम्यान याचं उद्घाटन आणि लोकार्पण मंदिर समितीचे अध्यक्ष धर्मराजजी काडादी, बाळासाहेब भोगडे, सिद्धेश्वर बमणी, विश्वनाथ लब्बा, शिवानंद कोणापुरे, सुरेश मेत्रे आणि आणि सिद्धेश्वर मंदिर समितीच्या सदस्यांच्या उपस्थितीत करण्यात आले. मंदिर समितीचे अध्यक्ष धर्मराजजी काडादी आणि इरणय्या स्वामी हलसंगी मठ यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. तदनंतर धर्मराजजी काडादी यांनी व्हेकलचं स्टेअरिंग हातात घेत मंदिर परिसरात चक्कर मारली. यावेळी अधिक माहिती देताना धर्मराज काडादी म्हणाले, यावेळी सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे पदाधिकारी, सदस्य आणि सिद्धेश्वर भक्त उपस्थित होते.
हलसिंगी स्वामी यांच्या माध्यमातून त्यांना विनंती आम्ही केली की अशा पद्धतीची एक सोय आपल्याला जे काही पॅरालिटिक झालेले आहेत, जे काही चालू शकत नाही, जे वयोवृद्ध आहेत, तशा लोकांसाठी आपल्याला अशा पद्धतीचं एक गाडीची व्यवस्था, इलेक्ट्रिक गाडीची व्यवस्था करायची आहे. त्यांनी कुठल्याही मागं पुढं न बघता अशा पद्धतीची गाडी देण्याची तयारी दाखवली आणि आज या जत्रेच्या निमित्तानं त्यांच्या पत्नी गंगाबाई यांच्या स्मरणार्थ ही गाडी देवस्थानला त्यांनी देणगी स्वरूपात दिली आहे. मला नक्की विश्वास आहे की जे शारीरिकदृष्ट्या सफरर आहेत, वयोवृद्ध आहेत, त्यांना या गाडीच्या माध्यमातून मोठी सोय उपलब्ध होणार.